मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर मात्र पुन्हा एकदा गुणरत्न सदावर्ते यांनी बोचरी टीका केली आहे. ते म्हणाले की महायुती सरकारचा शपथविधी सोहळा गुरुवारी आझाद मैदानावर पार पडला. या शपथविधीनंतर आता महायुतीचं सरकार सत्तेत आलं आहे. त्यानंतर आता ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी देवेंद्र फडणवीस हे कष्टकऱ्यांचे नेते मानले जातात असं म्हणत त्यांनी कौतुक केलं आहे. तर जरांगे फाटक्या शिस्तीत राहा, तुला महाराष्ट्राने नाकारलंय असं शब्दात मात्र सदावर्तेने मनोज जरांगे पाटील यांच्यावर मात्र बोचरी टीका केली आहे. गुणरत्न सदावर्ते हे मीडियाशी बोलताना यावेळी त्यांनी महायुतीच्या शपथविधीवर मात्र आणि फडणवीस सरकारवर मात्र त्यांनी भाष्य केलं. तसंच कालच्या मुंबईच्या आझाद मैदानावर पार पडलेल्या शपथविधीने तीन गोष्टी त्यांनी अधोरेखित केल्या आहेत. पहिलं म्हणजे शरद पवार यांनी उद्धव ठाकरेला गेट आउट केलंय, तर दुसरे म्हणजे देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री झालेत आणि तिसरं म्हणजे प्रत्येक महाराष्ट्रातील संविधानप्रेमी नागरिकांसाठी कालचा दिवस सोन्याचा दिवस झाला आहे असं सदावर्तेंनी यावेळी स्पष्ट केलं.